आमच्या बाया भीक मागून खाऊन येते ती. मग आम्हाला कामन धंदा नाही, आम्हाला ते आरक्षण आम्हाला काय माहीत नाही. आम्हाला पाणी नाही, कशा नाही, बाथरूम नाही, सगळं आमच्या बाया उघडं बसते ती. काय लाईट नाही, काय नाही त्याच्यामध्ये आमचं काय ना काय त्याच्या आम्हाला आम्हाला एक पण एवढं दिवस पडून पण आम्हाला काय फायदा नाही. काय उपयोग आहे? एक बार त्याच्याला मरून गेलं तर परवडते आम्हाला. काय उपयोग आहे ह्याच्यात?
विकासाचा डांगोरा पिटणाऱ्या, कल्याणकारी राज्य म्हणून पाठ थोपटून घेणाऱ्या सरकारकडे पारधी समाजातील या व्यक्तीच्या प्रश्नाचं उत्तर आहे का? स्वातंत्र्याला सत्याहत्तर वर्षे उलटून गेली, तरीही स्वातंत्र्याचा सूर्य अजूनही पारधी वस्तीत उगवलाच नाही. विकासाच्या गप्पा मारणाऱ्या देशात एका समुदायावर भीक मागून जगण्याची वेळ येते. हा विकासाच्या बुरख्याआडचा खरा चेहरा आहे.
मला पन्नास साठ वर्ष झालेले आहेत. आमची पिढी गुजरली, आमची पिढी गुजरली, पण आम्हाला काहीच लाभ नाही भेटलं. आमचे लेकरं बाळा इतके शिकायला लागलेत, पण त्याला बी लाभ भेटेना. आमचे रोड पाहिले तसे, खाया पियाची घाण, शेती पाहिलं तर ते समजा उरपळून चाललं. काय करून जगा आम्ही?
देशात स्वच्छ भारत अभियानाचा मोठा गाजावाजा झाला, पण आजही पारधी वस्तीवरील स्त्रियांवर रस्त्यावर शौचाला बसण्याची वेळ येते.
संडास बाथरूम नाही तर आमच्या मुली लय मोठे मोठे आहेत, आता त्याच्यासाठी सुविधा करायला पाहिजे सरकारनं. बाहेर जावं लागतंय, उघड्यामध्येच जातात लेकरं आमचे. पुन्हा गडी माणसं हिंडतात उघड्यामध्ये, संडास बा आंघोळी बाहेरच करणं लागते लेकराला. शिक्षणासाठी पुन्हा दूर जावं लागते लेकराला आमच्या. शिक्षण पण खूप लेकरांनी केले तर पण त्याला काही सुविधा भेटली नाही, नोकऱ्या नाही कोणाला. तर कोणाची फायनल झाले तर कोणाचे बारावी तेरावी असे चालू येते लेकराचे. काही काही लेकरं तर शाळा सोडून आता ट्रॅक्टरवर काम करायला चालले, तर मग मोल असं मजुरी करून घर धकवा लागले ते.
पारधी समुदायाला अनुसूचित जमातीमध्ये आरक्षणाची तरतूद आहे, परंतु आरक्षणाचा लाभ घेण्यासाठी आवश्यक असलेल्या जातीचा दाखलाच बहुतांश लोकांना मिळालेला नाहीये. त्यामुळे पारधी समाज शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला आहे. नोकऱ्यांमध्ये, सत्तेमध्ये त्यांना प्रतिनिधित्व मिळालेले नाहीये.
जातीचे दाखलेसाठी आम्ही वारंवार तीन वर्षापासून मी प्रयत्न करत आहे, पण जातीचे दाखले अद्याप ह्या लोकांना एकाला पण भेटलेले नाही, कारण की ह्या लोक शाळा शिकलेलेच नाही आहे. हा भटका भट भटकंती समाज आहे, हा एका जागी स्थिर नसतोय आणि काय शिक्षण घेऊ शकत नाही. घेतले तर जी स्थिर झालेत तीच लोक घेतात, मग त्याच लोकांना जातीचा दाखला भेटतोय. जो भटकंती आहे त्यांना भेटू शकत नाही, कारण की त्यांना सरकार असं जार काढलेत की शाळेचा दाखला असला तरच त्यांना भेटणार, किंवा त्यांचे पूर्वीचे कोण लोक आहेत त्यांना रक्ताचं नातं म्हणून दाखला असेल तर त्यांना भेटू. मी वारंवार कलेक्टर साहेबांना भेटले, प्रांत साहेबांना भेटले की ह्या लोकांपाशी तसं काहीच नाही एव्हिडंट, जी I D proof असेल. आता कुठंतरी मतदान कार्ड एक I D proof झालं, त्या आधारे आधार कार्ड काढाले. आता रेशन कार्डचं म्हणल्यानंतर फक्त पन्नास आहे, दीड साडेतीनशे लोकांपैकी पन्नास रेशन कार्ड आहेत. मग ह्या लोकांना ही ग दारिद्र्य रेषा खालचे ही लोक आहेत. ही वस्ती भर सोलापूर सिटीमध्ये असून सुद्धा ह्या वस्तीला कुठली सोयी सुविधा उपलब्ध नाही आहे. नागरिक सुविधा तर इथं कुठंच नाही आहे. कारण की नळ पाण्याचं पिण्याच्या पाण्यासाठी वारंवार महानगरपालिकेला ही कर पत्रव्यवहार होतोय, पण कुठंच काही होत नाही आहे. त्यांनी फक्त येतात, हां ताई हिथं करू ते करू, लाईट खा खांब आहेत पण त्याला लाईट नाही आहे, शौचालय आहे पण त्याला दरवाजा नाही आहे, सांडपाणी जाण्यासाठी व्यवस्था नाही आहे.
पारधी समाजाच्या माथ्यावर गुन्हेगारीचा शिक्का मारल्यामुळे वर्षानुवर्षे हा समाज मुख्य प्रवाहापासून कोसो दूर आहे. भटकंती करत असल्यामुळे त्यांच्याकडे स्वतःचे कोणतेही गाव नाही. राज्यातील अनेक ठिकाणी पारधी समाज वनविभागाच्या अखत्यारीत असलेल्या जागेवर झोपड्या बांधून स्थिर झालाय. पारंपरिक वनवासी म्हणून वनहक्क दाव्याचा हक्क असतानाही असे घरकुलाचे दावे वन विभागाकडून मंजूर केले जात नाहीयेत. त्यामुळे भटकंती करण्याशिवाय या समाजाकडे दुसरा पर्याय शिल्लक नाहीये. जन्ममृत्यूच्या नोंदी नसल्याने कागदपत्रे नाहीत. गुन्हेगारीचा शिक्का मारल्यामुळे भटकंती करावी लागते. स्वतःचे गाव नाही, शेतजमीन नाही. गुन्हेगारीचा शिक्का असल्यामुळे समाजात दुय्यम वागणूक मिळते. शिक्षणाचे प्रमाण कमी, अनेकदा खोट्या केसेसमध्ये पोलिसी अत्याचाराला सामोरे जावे लागते. उत्पन्नाचे कोणतेही साधन नाही. एक गाव एक पारधी यासारख्या योजना अस्तित्वात आहेत, तरीही पारधी समाजाला महसूल विभाग तसेच जमिनीसाठी वन विभागासोबत घराच्या जागेसाठी संघर्ष करावा लागत आहे. आरक्षणाची तरतूद असतानाही पारधी समाज आज या दलदलीमध्ये अडकलाय. त्याला या दलदलीतून बाहेर काढण्यासाठी सरकार युद्ध पातळीवर बैठका घेत प्रयत्न करणार का, हा खरा सवाल आहे.